Birthday to you, happy birthday. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे आज काय आहे, तर आज आहे आपल्या बबडीचा 1st birthday आणि त्याचबरोबर नामकरण सोहळा पण आहे. म्हणजे तिचं आम्ही 12 दिवसानंतर बारसं केलेलंच होतं, पण त्यावेळेला ती आजारी होती, त्यामुळे फक्त पाण्यात घातलं होतं, जास्त मोठं बारसं करता नाही आलं आम्हाला आणि तेव्हाच नाव पण ठेवलेलं आहे. पण सगळ्या लोकांना समजावं आणि आम्हाला जे मोठं फंक्शन करायचं होतं त्यासाठी आज आम्ही हे फंक्शन ठेवलं आहे. सो बघा मग काय काय होतंय, let's go.
हे बघा, आलेल्या गेस्टना रिटर्न गिफ्ट्स देण्यासाठी गिफ्ट्स आणून ठेवलेत कालच आणि बबडी स्वतःच्या हातानेच तिचे गिफ्ट्स पॅक करायला बघतीये, पण तिला काही ते निघत नाहीयेत. तर हा आहे बबडीचा बड्डेचा ड्रेस, एकदम प्रिन्सेस टाईप आहे. मागे हा क्राऊन आहे असा आणि हे बघा अशा टाईपमध्ये टेल आहे मागे. ड्रेस तर खूप छान आहे, पण आता तिने हे सगळं विअर केलं पाहिजे. आधी चिडचिड करते ती, बघू आता काय करते.
तर आता आम्ही हॉलवरती आलोय आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन वगैरे तर झालंय आणि निम्मी पब्लिक आता जमली आहे, अजून पण बाकीचे येत आहेत. आणि थोडंसं आज जास्त पब्लिक बघून बबडी घाबरली आणि त्यामुळे तिला थोडंसं रिलॅक्स करायला रूममध्ये घेऊन गेले आलीच. तर आता आमची एंट्री सुरूच होणार आहे, सो बघत राहा. आपले क्लासचे स्टुडंट पण आलेत, इकडे काही जण बसलेत. आणि पुढे आमच्या बबडीचं फोटोशूट सुरू आहे. हे बघा, इथून हे डेकोरेशन आहे पूर्ण. इथे आता आपला केक डेकोरेट करायचं सुरू आहे. हे सगळं साहित्य घेऊन आलेले आहेत. छानसा प्रिन्सेस थीमचा आपला केक पण आहे, सो त्याला अरेंजमेंट करायला थोडा टाइम लागतो. आणि इकडे बघा, बबडीने पोज द्याव्यात यासाठी सगळेजण किती एफर्ट्स घेत आहेत, कारण ती एवढं सगळं पब्लिक बघून ब्लँक झाली आहे.
घे पैसे, पैसे घे, पैसे घे, दे मला, दे
पैसे मला दे.
मला
सोनू, सोनू, सोनू.
ते.
हे बघा, आत्ता थोडीशी ती स्टेबल झाली आहे. तिला पटकन बग्गीमध्ये बसवलं आम्ही. एंट्री ही बग्गीमधून असणार आहे. फक्त अजून आपल्याला कोल्ड स्मोक आणि फायर वगैरे ते सोडायचं आहे. तर सध्या आधी आपण तिचे ब्लँक फोटोज काढून घेणार आहेत. सगळ्यात जास्त परीक्षा तर फोटोग्राफर्सची आहे, कारण त्यांना मुवमेंट्स कॅप्चर करायचे आहेत, बट ती स्टेबलच राहत नाही आहे.
आता बबडीची Naming Ceremony सुरू झाली आहे. बबडीच्या आत्तीने तिला पाळण्यात घातलंय.
ऐका ना हो ताई, हो ताई. सोबत पहा सर्वांनी, सोबत पहा इथं. फोटो आहे, सोबत पहा. हो ताई, सोबत पहा. Smile please.
बाबू बाबू.
हो ताई, सोबत पहा, सोबत सोबत. Smile please.
आणि फायनली आपल्या बाबूचं नाव रिव्हील होत आहे. तर आपल्या बबडीचं नाव आहे आस्था. आता आपण बबडीचा केक कट करणार आहेत. तर ओवाळण्याचे वगैरे आपल्या आधी पारंपरिक विधी करणार आणि त्यानंतर आपण केक कटिंग करणार आहे.
To you, happy birthday to you, happy birthday to you.
ते खाऊ दे स्वतःला, स्वतःला खाऊ दे, स्मॅश करू द्या.
तर फायनली फंक्शन झालेलं आहे. बऱ्यापैकी मला म्हणजे ब्लॉगमध्ये बोलता नाही आलं, कारण एवढी गर्दी होती आणि म्हणजे गोंधळच गोंधळ, आणि त्यात जराशी बबडी पण नर्वस झालेली, त्यामुळे कंटिन्यू रडत होती. सो तिच्याकडे लक्ष देण्यात, बाकी सगळी अरेंजमेंट बघण्यात थोडंसं मला बोलता नाही आलं. पण आता कार्यक्रम झाला आहे, सगळं व्यवस्थित प्रॉपर झालं. Naming Ceremony पण झाली, बड्डे पण झाला आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. आता बऱ्यापैकी पब्लिक गेलेलं आहे. इथं आता डेकोरेशन पण काढतायत सगळे. आणि इकडे बघा, मगाशी जो भरलेला हॉल होता तो सगळा रिकामा झालाय आता. जवळपास 300 ते 350 पब्लिक होतं. आपले क्लासचे, अकॅडमीचे सगळे स्टुडंट, स्टुडंटचे पॅरेंट्स वगैरे सगळेच होते. मस्त कार्यक्रम झाला. आणि इकडे पण आता या बाजूला आमची जेवणाची अरेंजमेंट होती, तर सगळ्यांचे जेवण वगैरे पण झालेले आहे. सो सगळे घरी गेले. तर हा कार्यक्रम कसा झाला ते नक्की सांगा, आणि थोडंफार काही कमी राहिलं असेल तर त्यासाठी सॉरी, कारण कार्यक्रम खूप छान झाला, पण मला तेवढ्या मुवमेंट्स कॅप्चर नाही करता आल्या सगळ्या धावपळीच्या नादात. ओके,
तेव्हा दुःख वगैरे पडतं ना.
फायनली सगळ्या पाहुण्यांना वगैरे घालून सगळे लोक गेल्यानंतर आता लास्टला आता वाजलेत बघा 11:30 वाजलेत आणि आत्ता आम्ही जेवण करतोय.
नाही तर मग देवतुंडी नाही तर मी त्यांना सांगितलं एक महाबळेश्वर ट्रॅक्टर ठेवला गाडीवर रिमोटसाठी.
तर कार्यक्रम वगैरे छान झाला, जेवण पण खूप भारी आहे, पण एवढा वेळ झाल्यामुळे जेवणच जात नाही, एवढी धावपळ झाली आहे.
लय दिवस माझ्या मागे माझ्या मागे ठीक आहे ना, रविवारी गाडी आहे. महाबळेश्वर ते ऑप्शन दिलं त्यांना, महाबळेश्वर गाडी म्हणजे त्यांना.
तर कार्यक्रम कसा झाला आपला?
एकदम मस्त.
एकदम भन्नाट ना?
Bhannat Teja सारखा भन्नाट झाला.
तर आत्तापर्यंत आम्हाला एवढा त्रास देऊन आणि एवढी इरिटेशन होऊन आत्ता बाबू कम्फर्टेबल झाली, कारण तिला अशा फंक्शनल ड्रेसमध्ये वगैरे कम्फर्टेबल नाही वाटत. जेव्हा ती तिच्या ओरिजिनल लुकमध्ये आले तेव्हा खेळतीये. हो ना बाबू? सो कार्यक्रम तर संपलेला आहे, बाकी सगळे लोक गेलेत, फक्त आपली घरची फॅमिलीच राहिली आहे. आमच्या इकडची आणि जिजूंच्या इकडची सगळे फॅमिली मेंबर्स राहिलेत. बाकी साहित्य वगैरे होतं ते ठेवायला आता भैया गेलाय, आमच्या घराजवळून जवळच्याच हॉलमध्ये केलं होतं. सो आता साहित्य ठेवायला गेलाय तो बाकीचं, नंतर आम्हाला घ्यायला येणार आहे.